राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यातील सर्व बाजार समितीमधील सोयाबीनच्या आजच्या दिवशीचे बाजारभाव त्या ठिकाणी आज जाहीर झाले असून वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला सर्वाधिक 4850 रुपयांचा बाजारभाव मिळतोय. खरीपाचा पेरा घटल्यानं आणि अतिवृष्टीमुळे बाजारभावात मोठी वाढ होतानाचं चित्र त्या ठिकाणी आता दिसत आहे. बघा, वाशिम बाजार समितीसोबत जालना बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, हिंगणघाट बाजार समिती असेल, वाशिम बाजार समिती असेल, मलकापूर बाजार समिती असेल, मेहकर असेल, चिखली असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. सोबत हे दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय दर मिळतोय. शेतकरी बंधूंनो, पहा, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा 15,000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3625 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4550 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर. आवक झाली बघा 487 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3300 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सोलापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4335 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी नागपूर. विदर्भामधील महत्त्वाची बाजार समिती. आवक झाली बघा 1860 क्विंटल, आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय 3800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय 4300 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा 1500 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3850 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळतोय 4350 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी मेहकर. आवक झाली बघा 1850 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मेहकर बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4560 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 6414 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3200 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय जालना बाजार समितीमध्ये 4600 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 5367 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4470 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा 3000 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 4300 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय आज वाशिम बाजार समितीमध्ये 4850 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची महत्त्वाची बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी हिंगणघाट. आवक झाली बघा 6329 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 2800 रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगणघाट बाजार समितीमध्ये सोयाबीनला 4405 रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा 1210 क्विंटल, कमीत कमी दर मिळतोय 3900 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय 4800 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला बाजारभाव हे आता त्या ठिकाणी वाढत चाललेले आहेत.